स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावरील अवसरी खुर्द येथील तांबडेमळा गावच्या हद्दीत पेठ अवसरी घाटामधील ऋषी पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर 4 जणांनी गावठी कट्ट्याचा धाक दाखवून अंदाजे 2 लाख रुपयाची रक्कम पळवून नेल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 3 ऑक्टोबर रोजी 9:30 वाजायच्या सुमारास पेट्रोल पंपावर 2 कामगार व एक मॅनेजर काम करत होते. त्याचवेळेस खेड दिशेकडून पेट्रोल पंपाच्या बाहेर उजव्या साईडला दरोडेखोरांनी मोटारसायकल उभी करून सदर चोरटे पेट्रोल पंपाची पाहणी करत असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले. त्यानंतर त्यातीलच 3 दरोडेखोर केबिनजवळ असणाऱ्या डाव्या साईडला बाथरूमच्या दिशेला गेले आणि पुन्हा माघारी फिरले आणि केबिनमध्ये येऊन मॅनेजरला गावठी कट्ट्याचा धाक दाखवून तुझ्या काउंटरमध्ये असणारी सर्व कॅश आम्हाला दे असे म्हणाले. त्याच दरम्यान केबिनमध्ये एक कामगार आला आणि दरोडेखोर व त्यांच्यात झटापट झाली. तर दरोडेखोरांमधील निळसर कलरचा शर्ट घातलेल्या एकाने मॅनेजरला गावठी कट्टा दाखवून स्वतः पैशाचा ड्रॉवर बाहेर ओढून त्यामधून अंदाजे 2 लाख रुपये नेल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. त्यानंतर तिघेही दरोडेखोर बाहेर पळाले आणि बाहेरच अगोदर एक जण दुचाकी चालू करून गाडीवर बसला होता. त्या मोटारसायकलवर सर्व चोरटे बसून नारंगावच्या दिशेने पळून जात असताना शिवनेरी हॉटेलसमोर एक जण गाडीवरून खाली पडला. तर कामगार त्याला पकडण्यासाठी जवळ येत असल्याचे पाहून त्याने स्वतःचे बचावासाठी हवेत गोळीबार केला. त्यामुळे पकडण्यासाठी येणारे कामगार घाबरले. अशातच पुन्हा ते दरोडेखोर गाडीवर बसून पळून गेले. दरम्यान सदर घडलेल्या घटनेची माहिती तात्काळ मंचर पोलीस स्टेशन यांना कळविली. तर लागलीच मंचर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीकांत कंकाळ यांच्यासह त्यांची सर्व टीम तांबडेमळा येथील ऋषी पेट्रोल पंपावर आले. सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर दरोडेखोर ज्या दिशेला पळून गेले त्या दिशेला शोध चालू केला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता खेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्यासह त्यांची सर्व टीम देखील ऋषी पेट्रोल पंपावर तात्काळ दाखल झाली. सदर पेट्रोल पंपावरील घडलेल्या घटनेची माहितीही सर्व पोलीस स्टेशनला देऊन दरोडेखोरांचा शोध घेण्यास सांगितले. सदर घटनेचा पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत.
दोन होते का?
डोळ्याचा चेहरा घ्या.